वळूयात पुढच्या बातमीकडे. नियमित शिष्यवृत्तीच्या मागणीसाठी रोहित वेमुलाच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा सांगलीत मोर्चा काढण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना दिली जाणारी शिष्यवृत्ती आणि फ्रीशिपच्या मागण्यासाठी आज सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने सांगलीत मोर्चा काढण्यात आला. पीएचडी स्कॉलर रोहित वेमुलाच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त विद्यार्थ्यांनी हा मोर्चा काढला. केंद्राची शिष्यवृत्ती अन्य राज्याला हस्तांतरित करण्यात आली आहे. यास जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, विद्यार्थ्यांचे थकीत स्कॉलरशिप, फ्रीशिप, स्टायपेंड तात्काळ अदा कराव्यात, हलगर्जीपणा करणाऱ्या कॉलेजवर कारवाई करावी आदी मागण्या करण्यात आल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी सांगलीतून मोर्चा काढून जोरदार निदर्शने केली.
आज जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. ह्या मोर्चाचा उद्देश असा की Schedule Caste, Schedule Tribes, O B C, E B C, S B C, minority communities, J N T या कम्युनिटीमधील मुलांना फ्रीशिप, स्कॉलरशिप वेळेवर भेटत नाही, तसेच स्टायपेंड, फेलोशिप वेळेवर भेटत नाही. या निषेधार्थ आज मोर्चा काढण्यात आला. केंद्र सरकारकडून दोन हजार एकशे चोपन्न कोटी राज्य सरकारला मिळाले असताना राज्य सरकारने कोणतीही त्याच्यावर कारवाई न केल्यामुळे हा निधी दुसऱ्या राज्याकडे वळवण्यात आला व मागासवर्गीय शिष्यवृत्ती जे मिळालेले पैसे याच्यावर पाणी फिरण्यात आले.